Sushilkumar Shinde यांचे पूर्वीचे नाव दगडू शंभू Shinde असे होते. ते सुशीलकुमार संभाजीराव Shinde कसे झाले याबाबत अपक्ष उमेदवार प्रमोद गायकवाड यांनी हरकत घेतली होती. शिंदेंचे वय देखील दोन वर्षे कमी दाखवण्यात आले आहे असा त्यांनी आक्षेप घेतला होता. त्याबरोबरच भाजपाचे उमेदवार JaiSiddheshwar Shivacharya यांच्या मूळ नावावर देखील गायकवाड यांनी आक्षेप घेतला होता. मात्र या दोनही आक्षेप जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी राजेंद्र भोसले यांनी फेटाळून लावले आहेत. Solapur loksabha मतदारसंघातील उमेदवारांची बुधवारी सकाळी छाननी करण्यात आली. यावेळी भाजपाकडून शहाजी पवार, ॲडव्होकेट संतोष नावकर, काँग्रेसकडून प्रकाश यलगुरवार, अपक्ष उमेदवार प्रमोद गायकवाड, बसपातर्फे बबलू गायकवाड आदी विविध उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित होते. कोणीही मोठे आक्षेप घेतले नाहीत, त्यामुळे सर्वच उमेदवारांचे अर्ज मंजूर झाले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवारी अर्जावर कोणीही हरकत घेतली नाही. आम्ही कोणाच्याही उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतला नाही, आमचा अर्ज मंजूर झाला आहे असं शहाजी पवार म्हणाले.
सव्वीस अर्ज एकूण उमेदवारांचे होते, त्यापैकी एक नामंजूर झाला व बाकी सर्व मंजूर झाले. भारतीय जनता पार्टीकडून कुणालाही ऑब्जेक्शन आम्ही घेतलेलं नाही, परंतु या ठिकाणी प्रमोद गायकवाड हे अपक्ष उमेदवार आहेत. त्यांनी माननीय काँग्रेसचे सुशीलकुमार Shinde यांना नावाबद्दल त्यांचा आक्षेप घेतला व आमचे उमेदवार डॉक्टर JaiSiddheshwar महास्वामीजी यांच्या दाखल्याबद्दल त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, परंतु त्या दाखल्यामध्ये तथ्यता न आढळल्यामुळं तो आमचा अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे. महास्वामींच्या नावाबद्दल कुणी आक्षेप काही घेतलेला नाही, दाखल्याबद्दलच फक्त आक्षेप घेतला होता. ते शाळेतला दाखला वेगळा आणि इथे असं त्यांनी सांगितलं होतं, परंतु तसं काही नाही आहे, ते ते मंजूर करण्यात आले.
काँग्रेसनं देखील कोणत्याच उमेदवारावर हरकत घेतली नाही, आमचा अर्ज मंजूर झाला असे प्रकाश यलगुरवार म्हणाले.
आज इथं छाननी समितीची बैठक झाली. माननीय जिल्हाधिकारी निर्णय अधिकारी म्हणून इथं प्रमोद गायकवाड यांनी त्यांच्या मूळ नावाबद्दल आणि वयाबद्दल ऑब्जेक्शन घेतलं होतं. Shinde साहेबांच्या, काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुशीलकुमार Shinde साहेबांच्या नावाबद्दल त्यांनी आक्षेप घेतला होता. परंतु सु सुशीलकुमार Shinde हे नाव त्यांनी फार पूर्वीच गॅझेट काढून त्यांनी हे नावात बदल केलं होतं. त्याचं म्हणजे पुरावा सादर आम्ही केलं. वय वर्ष सत्याहत्तर आणि त्याच्या सहा महिन्याच्या फरकबद्दल त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं. परंतु या लोकसभेच्या उमेदवाराला पंचवीसपेक्षा जास्त वय असेल तर ते ग्राह्य धरण्यात होतं, म्हणून सुशीलकुमार Shinde साहेबांचे उमेदवारी वैध ठरवण्यात आली.
प्रमोद गायकवाड यांनी मात्र Shinde आणि Shivacharya स्वामी या दोन्ही उमेदवाराबद्दल आक्षेप घेतला.
आज Solapur शहरामध्ये जे राखीव मतदारसंघ आहे, या राखीव मतदारसंघामध्ये ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज जो भरला होता त्या उमेदवाराची आज छाननी होती. त्या छाननीमध्ये मी स्वतः उमेदवार म्हणून फॉर्म भरला होतो. माननीय माजी गृहमंत्री, माजी मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार Shinde साहेब यांच्या नावाला मी हस्तक्षेप केलेला आहे. हस्तक्षेप असा होता की Shinde साहेबाचं जे ओरिजिनल नाव जे आहे दगडू शंभू Shinde, त्यांनी गॅजेट केलं, दगडू अथवा दगडूच्या ऐवजी त्यांनी सुशीलकुमार संभाजी केलं, Shinde नाव केलं. पण त्या गॅजेटमध्ये असं नाव नसताना मतदार यादीमध्ये त्यांनी नाव खोटं घातलेलं आहे. Shinde साहेबांनी जे मतदार यादीमध्ये नाव का नाव सुशीलकुमार संभाजी Shinde असं नाव नोंदण्यात करणार यादी, पण वडिलाच्या ठिकाणी संभाजी ठिकाणी संभाजी राव असं त्यांनी नोंद करून त्यांनी परत त्यांनी नॉमिनेशन फॉर्म घेतला. त्यांच्या नॉमिनेशन फॉर्मला मी हरकत घेतलेली आहे. पण कलेक्टर साहेबांनी माझा अर्ज नामंजूर केलेला आहे, त्यांचा अर्ज मंजूर केला आहे. JaiSiddheshwar महाराज BJP चे उमेदवार आहेत. ते BJP चे उमेदवार JaiSiddheshwar महाराज ह्या बेडा जंगम एस सी नाईन जातीचा खोटा दाखला करून त्यांनी उमेदवारी फॉर्म भरलेला आहे. त्यांच्या या खोट्या जातीच्या दाखल्याला मी आव्हान करण्यासाठी मी तक्रारी अर्ज दिला होता, हरकत घेतली होती की JaiSiddheshwar महाराज हे स्वतः हिंदू लिंगायत समाजाचे असून त्यांनी बेडा जंगम जातीचा खोटा दाखला करून उमेदवार आहे. मी त्यांच्या जन्माचा दाखला काढलेला आहे लिंगायत समाजाचा. त्यांची शाळा जी एक पहिली ते आठवी शाळा वर-, वरसंगमध्ये शिकलेला आहे. त्यांचा ओरिजिनल शाळेचा दाखला, जातीचा जात हे दोन्ही पुरावे कलेक्टर साहेबांना मी सादर केला असताना कलेक्टर साहेबांनी माझा अर्ज नामंजूर करून तुम्हाला पुढील कुठे तुम्हाला कोर्टात कारवाई क-, पुढे न्याय मिळण्यासाठी तुम्हाला कोर्टात जावं म्हणून मला आदेश दिलेला आहे.
दिनांक अठ्ठावीस व एकोणतीस मार्च रोजी उमेदवारी मागे घेण्याची मुदत आहे. त्यामुळे एकोणतीस मार्च रोजी निवडणुकीच्या रिंगणात एकूण किती उमेदवार उभारणार हे स्पष्ट होणार आहे. Yes news Marathi आता मोबाईल ॲपवर, news वेब पोर्टल, यूट्यूब, फेसबुकच्या सर्व बातम्या एकाच ठिकाणी. एकाहत्तर हजारांहून अधिक सबस्क्रायबर्स, एक कोटी पंचेचाळीस लाखांवर हिट्स असणारे येस न्यूज मराठीचे मोबाईल ॲप आजच प्ले स्टोअरमधून डाउनलोड करा.